शब्द मन आणि प्रेम, I hi. <laughs> Shubh Kriya. Okay, so part आहे 255. So part 254मध्ये बघितलं होतं आपण, Kriya जेवण न करता मस्त असंच फुल बिझी असते ऑफिसच्या कामात आणि मग तसंच Shubh कॉल करून ओरडतो आणि तसंच Kriya जेवण करते आणि ऑफिसला जाते आणि Shubh इकडे मस्त बिझी होऊन अनदर कॉल असतो. तर आता पुढे बघू. काही वेळाने कॉलवर बोलून होता Shubh करतो Kriyala call back. तर Kriya विचारायला लागते की कुठे बिझी होता? तर Shubh सांगतो एका मुलीचा कॉल होता. तर Kriya विचारते की इतकं कोणतं काम होतं जे एवढं बोलत बसला? तर Shubh असाच उडवाउडवीची उत्तर देतो. तर Kriyala राग येतो. तर तसंच रागात बोलतो की यानंतर तिच्याशीच बोलून घे, मला बोलून नको तू, कळलं? तर Shubh सर्व सांगायला लागतो की असं असं बोलणं स्टार्ट झालं आणि अशा प्रकारे एंड झालं. तर Kriya बोलते की तुला इतकी डिटेल घेत बसायची काय गरज, कामाबद्दल बोलून कॉल ठेवला असता, पण नाही, आम्हाला जरा जास्तच इंटरेस्ट आहे न्यू मुलींना बोलण्यात, हो ना, असंच आहे ना? तर Shubh बोलतो की नाही ग, तसं खरंच काही नाही आहे. तर Kriya बोलते की तू घरी ये, मग बघते तुला. हां, then call cut आणि लागतात दोघे आपापल्या कामात. तर तसंच 5 वाजता Shubh फ्री होतो आणि Kriya बिझी असते मीटिंगमध्ये. तर Shubh व्हिडिओ कॉल करतो Kriyala, तर Kriya कट करते आणि मेसेज टाकते की मी मीटिंगमध्ये आहे. Then तसंच Shubh जातो चहा प्यायला. तर तिथे वेळ असतो म्हणून Shubh बसलेला असतो आणि मग काही वेळात Kriya फ्री होताच Shubhला व्हिडिओ कॉल करते. तर चहा घेत असतो Shubh आणि तसाच रिसीव्ह करतो कॉल. तर बाजूने एक मुलगी जाताना दिसते Kriyala. तर लगेच चिडून बोलते की ओय, ही कोण आहे, कोणासोबत चहा पितेस तू, Shubh कुठे आहेस तू? तर तिथे बाजूलाच मुली असतात. तर Shubh लगेच बाहेर येऊन बोलतो की यार क्रियू, त्या मुली चहा प्यायला आल्या आहेत आणि तू काय कोणासोबत आहेस असं विचारते. मी एकटा आलो आहे ग, प्लीज असं बाहेर असताना लगेच त्यांच्यावरून विचारून मार खायला नको लावू. तर हे ऐकताच आणि Shubhचा फेस बघताच Kriya हसायला लागते आणि बोलते की ओके ओके, शांत हो शांत हो. आणि मी मीटिंगमध्ये होते म्हणून कट केला होता कॉल. आणि बाय the way मला पप्पा बोलत होते की त्यांचे कोणीतरी फ्रेंड आहेत, तर त्यांचा मुलगा रन करतो त्यांची कंपनी. तर मला बोलत होते की आपण मिळून काम करायचं का, because कंपनीचं सर्व काम ऑलमोस्ट सेम आहे. सो म्हणून तर मी नकार दिला पप्पाला. तर पप्पा त्या मुलाला तसंच बोलले. तर तो काय बोलला माहिती का, Kriyala मी बोलतो तर माझा नंबर घेऊन मला कॉल केला. तर मी डायरेक्ट नकार दिला आणि ऐकून पण घेतलं नाही त्याचं काही. तर Shubh बोलतो की सर्व सांगून पण ऐकत नसेल तर मला दे त्याचा नंबर, मग देतो त्याला एक जबरदस्त बिझनेस डील. तर Kriya असंच बोलते की नको नको असू दे, पप्पाला सांगून देणार तो, आणि त्यात त्यांचे चांगले फ्रेंड आहे म्हणजे नक्कीच मला ओरडा बसेल की त्या मुलाशी का बोलू दिली, तो काय असाच होता का जे तो मुलगा त्याला काहीही बोलत गेला, एक्सेट्रा एक्सेट्रा. <laughs> Shubh बोलतो, हा मग असाच नाही आहे तो मुलगा, तर माझ्या वायफीला परत कॉल मेसेज नाहीच यायला पाहिजे आणि जर आला तर असाच आहे की कसा आहे हे त्यांना मी सांगतो. तर Kriya बोलते की शांत हो गं माझं बाळ आणि मी आता निघते आहे घरी जायला, सो पोचले की मेसेज करते आणि मग कॉल कट. आणि Kriya जाते घरी आणि Shubh जातो ऑफिसला आपली ऑफिसची कामं करायला. Shubh आपल्या कामातच असतो आणि Kriya इकडे घरी पोचते आणि मग पंखुडी मस्त पाणी वगैरे देते प्यायला आणि चहा ठेवते क्रियासाठी. तर Kriya बोलते की पंखो तू इथेच राहा ना माझ्यासोबत, मस्त माझी छोटी मम्मा म्हणून आल्याबरोबर असं पाणी देणार तुम्हाला, चहा ठेवणार माझ्यासाठी आणि कधी खूप थकले मी तर जेवण बनवायला हेल्प करणार, इकडेच करते मी तुझे ॲडमिशन, तू फक्त हो तर बोल. तर पंखुडी नाही बोलत, सांगते की मम्माशिवाय नाही राहत कधी मी, मला नाही आवडत. पुढे पुन्हा थोडी मोठी झाली की बघू तसं, ओके, अच्छा अच्छा, ओके ओके. <laughs> तर Kriya ठीक आहे बोलते आणि मग दोघीही चहा घेत गप्पा मारत असतात आणि मग Shubh येतो ऑफिसवरून आणि सांगतो क्रियाला की मी बाहेर जेवायला जाणार आहे, ऑफिस कलिगचा बर्थडे आहे, सो पार्टी आहे. तर Kriya शांतच असते अगदी काही न बोलता आणि पंखुडी बोलते की मी सो मग तुम्ही केव्हापर्यंत येणार आहे परत? तर Shubh सांगतो की मला उशीर होईल, लाईक 12 क्रॉस होतील. तर तसंच Kriya बोलते की मी झोपणार आहे, सो मला कॉल करू नको डोअर ओपन करायला. तर Shubh बोलतो की पंखू तू झोपणार आहे का आज लवकर? तर पंखुडी बोलते की असं काही नाही, पण तुम्ही आल्यानंतर मला कॉल करा, मी करते open door. Good good. So मग Shubh ठीक आहे बोलतो आणि मग तसंच फ्रेश होतो आणि हॉलमध्ये बसतो. Then Kriya चहा आणून देते आणि नाश्ता बनवते आणि मग तिघे मस्त नाश्ता करतात आणि तसंच बसून गप्पा मारत असतात. तर Shubhला कॉल येतो एका कलिगचा की मी खाली आहे, तर 5 मिनिटसाठी खाली या असं. Then Shubh जातो, बोलतो क्रियाला की मी खालून येतो 5 मिनिटात. Then Shubh जातो खाली आणि बोलत असतो, तर 5 मिनिटं होऊन जातात तरी Shubh येत नाही म्हणून Kriya बाल्कनीमध्ये जाऊन बघते. तर Shubh बोलत असतो त्या कलिगसोबत आणि तो कलिग स्मोक करत असतो. तर क्रियाला खूप राग आलेला असतो. तर तसंच हॉलमध्ये येऊन डोअर ओपन करून Shubhचं वेट करत असते अगदी रागात आणि मग 10 मिनिटने Shubh येतो असंच नॉर्मल स्माईल करत. आता काय होईल Shubhचं? Kriya खूप रागात असते तर तसंच Shubhला आल्याबरोबर विचारते की तो का बोलवला तुला खाली आणि तू का गेला? पार्टीमध्ये भेटणार होते ना तुम्ही आत्ता, मग असं खाली जाऊन एवढं काय महत्त्वाचं बोलणं झालं? तर Shubh सांगतो की अगं त्याला स्मोक करायचं होतं आणि लायटर नव्हतं तर त्यासाठी बोलवला तो. तर Kriya विचारते की तुझ्याकडे कुठलं लायटर होतं जे तुला बोलवला तो? तर Shubh सांगतो की माझ्याकडे लायटर नाहीच आहे, पण खाली शॉप आहे ना तिथून मॅच बॉक्स घेतला, मग असंच बोलत होतो, पण तू काय इतक्या रागात बघत बोलत आहे माझ्याशी? मी काही नाही केलं आहे, सो उगाच माझ्यावर चिडायचं बघू नको तू.
Kriya door बंद करते आणि Shubhला खूप रागात ओरडणं चालू करते की तुला अक्कल काय कमी आहे का, जे अशा नालायक मुलांसोबत राहतो तू? तुला कुठलं व्यसन नाही, पण अशा फालतू मुलांसोबत राहून कुठलीही वाईट सवय लागायला वेळ नाही लागत. मग तरी तू का नाही ऐकत माझं? का मला नेहमी नेहमी मूर्खात काढतो? तुला काय मूर्ख दिसते का मी, जे एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देतो? काय बोलायचं काय तुला नक्की? तो स्वतः घेऊ शकला नसता का मॅचबॉक्स, जे तू घेऊन द्यायला त्याला खाली गेला? आणि सोसायटीमधले लोक बघतील असं स्मोक करणाऱ्या मुलासोबत तर काय विचार करतील, असं जरा पण विचार नाही आला का डोक्यात? हां? Shubh हे सर्व ऐकून क्रियाला शांत करायला म्हणून क्रियाच्या जवळ येत असतो, तरी तसंच Kriya ओरडते की जस्ट स्टे अवे, बिलकुल जवळ नाही यायचं तू माझ्या. आणि तू एक लक्षात ठेव, तुला जर वाटत असेल की मी घरी आईंना बाबांना काही सांगायला नको आहे, तर तुझी ही मनमर्जीप्रमाणे वागणं बंद कर. आई बाबा मला दोघेही सांगून आहेत की हा जर कधी त्रास देत आहे असं वाटलं तर आम्हाला सांगायचं, बिलकुल काही सहन करत बसायचं नाही. तर क्रियाचं इतकं अँग्री फेस बघून Shubhला थोडं हसायला येतं, तर तसंच हसून देतो आणि पंखुडीकडे बघतो तर पंखुडी लगेच खाली मान घालून शांत बसते आणि क्रियाला परत राग येतो जस्ट because Shubhला असा हसताना बघून. अरे बाप रे. <laughs> तर त्याच रागात परत बोलायला लागते की हे बघ, ह्याला बिलकुल लाज नाही, इतकी बोलत आहे ओरडत आहे तरी हसत आहे दात काढून. तू प्लीज जा Shubh, माझ्या डोळ्यासमोर असं हसत उभा राहू नको, you please go. तर Shubh लगेच बेडरूममध्ये जातो आणि कपडे बघत असतो की काय घालू वगैरे, आणि मग तसंच सिलेक्ट करतो एक आणि रेडी होतो. तर तेवढ्यात कॉल येतो, तर Shubh तसं रिसीव्ह करून स्पीकरवर टाकतो. तर ते विचारतात की सर कहाँ हो और कितना टाइम है, चलो ना जल्दी आओ ना, सब आ गए हैं. तर Shubh पण हो हो येत आहे मी बोलून कॉल कट करतो फायनली. आणि मग तसंच हॉलमध्ये येतो, तर Kriya लॅपटॉप घेऊन बसलेली असते, तर Shubhला बघतही नसते. आणि मग Shubh जाणून तिथे थांबतो आणि पंखुडीला विचारतो की पंखू मी कसा दिसत आहे? तर पंखुडी मस्त भरभरून तारीफ करते. तर Kriya चिडून बोलते की जा ना, तू पण जा, तुलाही जायचं असेल तर, मीन्स पंखुडीला. <laughs> हो माय गॉड. पंखुडी शांतच असते आणि मग Shubh तसं क्रियाचं लक्ष नसताना हळूच मागून येतो आणि पटकन क्रियाच्या हातावर किसी करतो आणि bye, take care, love you baby बोलून जातो. आणि मग पंखुडी डोअर क्लोज करते आणि दोघी फोनमध्ये टीव्हीमध्ये टाइमपास करत असतात. तर काही वेळाने जेवायचं बनवायला घेतात. तर Kriya विचारते पंखुडीला की आज काय खाणार तू, बोल बाळा. तर पंखुडी तसं तसं सांगते आणि मग तोच मेनू डिनरमध्ये दोघींसाठी बनवून घेतात आणि मग तसंच जेवायला बसतात आणि टीव्ही बघत जेवण करतात. तर काही वेळाने घरून कॉल येतो, तर मस्त दोघीही बोलत असतात आणि मग तो कॉल चालतो ऑलमोस्ट 30 मिनिट. Then call cut होताच Kriya बोलते पंखुडीला की आता 11 वाजले आहेत, सो तू शुभला कॉल कर आणि विचार किती वेळ आहे म्हणून. तर पंखुडी तसंच कॉल करते. तर कॉल बघता Shubh तसा आधी सर्वांना सांगतो की शांत बसा सगळे, पंकूचा कॉल आहे. तर सर्वांना माहिती असते की पंखुडी ही क्रियाची लहान बहीण आहे म्हणून. आणि मग तसंच Shubh कॉल रिसीव्ह करतो. तर पंखुडी विचारते की किती वेळ आहे जीजू तुम्हाला? तर Shubh सांगतो की 12:30 होतील ग. तर कलिगमध्ये एक एनिमी असतो शुभचा, तर तो जाणून मस्करीत घाण काहीतरी बोलतो आणि तो ऑलरेडी ड्रंक असतो. तर हे घाण ऐकता शुभला खूप जास्त राग येतो आणि त्याच रागात उभा होऊन तेरी ह्या शब्दापासून घाण शिवी देत त्या मुलाला बोलायला लागतो Shubh. माय गॉड. तर तसंच Kriya फोन घेते आणि शुभला स्वतःची शपथ देत बोलते की आत्ताच्या आत्ता बाहेर ये, बाहेर जा तिथून Shubh लगेच. तर Shubh तसाच त्याला शिव्या देत बाहेर जातो आणि त्या मुलाला बाकी कलिग सांभाळत असतात आणि शुभसोबत काही बाहेर येतात. तर Kriya बोलते की काय झालं, काय बोलला तो तुला? तर Shubh सांगतो की मला काही नाही बोलला, आम्ही सगळे बसून असंच मस्करीत बोलत होतो, तर तसंच तो बोलला म्हणून राग आला मला. तर Kriya विचारते पंखुडीला की तू काही ऐकली का कोणीतरी काहीतरी बोलले तिकडे ते? तर पंखुडी नाही बोलते. तर Kriya शांत करते शुभला आणि मग तो ड्रंक मुलगा बाहेर येऊन शुभला शिव्या देत असतो. तर Shubh तसाच मारायला जातो. तर बाकी कलिग पकडून घेतात आणि कॉल वरून Kriya पण ओरडत असते, शपथ देत असते की बिलकुल एक पाऊल सुद्धा मागे पुढे जाता कामा नये, कळलं तुला? Shubh त्या मुलाला बोलतो, एक ऐसी छाती पे मारा ना तेरे तो दम छोड़ देगा तू, और तू मुझसे लड़ने की बात कर रहा है, अबे दम है ना, अकेले आ, वन बाय वन लड़ते. Kriya कॉलवरून बोलते की ओय हिरो, बंद कर तुझी हे सर्व आणि घरी ये आता आणि परत पार्टीला जातो म्हणून बोल, मग तुला सांगते मी. तर Shubh बोलतो की प्लीज तू असं काही नाही करू शकत क्रियू, या नालायकमुळे असं मला का पनिशमेंट देत आहेस? अगं मला माहिती पण नाही हा सर्किट येणार आहे म्हणून. तर Kriya बोलते की हे सर्व सोड, आत्ताच्या आत्ता घरी ये तू, कळलं? तर Shubh बोलतो की माझ्या अशा निघून येण्यामुळे बाकी सर्वांची पार्टी खराब होईल, सो प्लीज येतो हे झाल्यानंतर. तर Kriya नाहीच बोलते. तर Shubh शपथ घेऊन प्रॉमिस करतो. तर Kriya ठीक आहे बोलून कॉल कट करते. अच्छा, so next part is coming soon guys. <laughs> तर पार्ट 256 मध्ये बघणार आहे आपण Shubh तिकडे भांडण करतो की क्रियाला दिलेलं प्रॉमिस पूर्ण करतो आणि पार्टीमधून घरी परत केव्हा येतो आणि Kriya काय बोलते विचारते तेही बघू. Writer and editor Shubh Wasekar. I hi.